D J Vaibhav in the mix.
या कोलीवाड्याची शान आई तुझं देऊळ.
D J Vaibhav in the mix.
या कोलीवाड्याची शान आई तुझं देऊळ.
या कोलीवाड्याची शान आई तुझं देऊळ, आमचे कोळी लोकांचा मान आई तुझं देऊळ, आमचे कोळी लोकांचा मान आई तुझं देऊळ.
या कोलीवाड्याची शान आई तुझं देऊळ.
या कोलीवाड्याची शान आई तुझं देऊळ, आमचे कोळी लोकांचा मान आई तुझं देऊळ, आमचे कोळी लोकांचा मान आई तुझं देऊळ.
नगरसेविका अनिता श्रीराम पाटील यांनी समोर यायचं आहे. हे निलेश, कृपया नामदेव महादेव पाटील ज्येष्ठ नागरिक, वयोवृद्ध नागरिक धर्माजी गणाजी वेटा हे आपल्या गावचे ॲडव्होकेट कृषी पाटील, अध्यक्ष ग्रामविकास ग्राम वयोवृद्ध आपली मंडळी आणि विशेष म्हणजे सर्वात महत्वाचं, ज्यांनी शंभरी पार केलेली आहे त्या मालीबाई रामजी पाटील यांचं सुद्धा थोड्याच वेळात आगमन होणार आहे. ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष महादेव चिंतामणी पाटील या ठिकाणी पदार्पण होत आहे स्टेजवर त्यांचं.
आपली मंडळी जी आहे जवळजवळ नव्वदी पार केलेले आहेत. धर्माजी गणाजी वेटा, मी ज्ञानविकास संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट पी सी पाटील यांना विनंती करीन की त्यांनी त्यांच्या हस्ते धर्माजी गणाजी वेटा यांचा सत्कार सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. यानंतर खारी कलवा बेलापूर संघटनेचे अध्यक्ष मोरेश्वर चिंतामण पाटील यांनी पुढे यायचं आहे. आपल्या गावचे नव्वद वर्ष पार यानंतर विनंती आहे रशिका महेश म्हात्रे यांना विनंती करीन की त्यांनी त्यांच्या हस्ते त्यांना सन्मानित करावं. नऊ वाजता गणेश मंदिराजवळ गाड्या असतील, सगळ्या लोकांनी तिथे यायचं आहे. आपल्या घरांचा प्रश्न आहे, आपल्या गावच्या अस्मितेचा प्रश्न आहे, सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी निर्धार मोर्चाला यायचं आहे.
इकडे बघा आमच्याकडे.
कृपया सीएम पाटील यांची कन्या आहे, तर दीपक हे संजय नाईक दारावे यांचे सुपुत्र आहेत.
मध्ये येऊ नका, मध्ये येऊ नका.
मी
जरा हात मध्ये काढ ना बाजूला.
मी अशोक पंढरनाथ पाटील यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर मी विनंती करीन. सौभाग्यवती विद्यमान नगरसेविका छाया केशव म्हात्रे यांना विनंती करीन की त्यांनी प्रीती आणि हर्षल यांचा सत्कार करायचा आहे. किसन धर्मा म्हात्रे यांची खुशबू ही रमण भगवान पाटील, सुमित्रा रमण पाटील यांची सुकन्या आहे. जयेश कैलास म्हात्रे, संगीता संदीप म्हात्रे आपणास विनंती आहे, यांना विनंती आहे आपण या. मी रवीना ही सुधाकर कृष्णा पाटील यांची सुकन्या आहे. विशाल दत्तू पाटील सोनारपाडा डोंबिवली आपल्यास विनंती आहे.
थांबा थांबा एक मिनिट थांबा, एक मिनिट, हा एक मिनिट बघा, इकडे बघा, इकडे.
यानंतर अंकिता आणि निलेश, मी ज्ञानदेव परशुराम पाटील यांना विनंती करीन की त्यांनी त्यांच्या हस्ते त्यांना सन्मानित केलं. श्वेता आणि केतन रामा पाटील तळवली ही जोडी आहे, त्यांनी त्यांना सन्मानित करायचं आहे. पूजा आणि प्रमोद, कृष्णा महादेव, प्राजक्ता आणि किरण.
इकडे बघा, बघा इकडे, एक
आहे मंगेश भालचंद्र पाटील. त्यानंतर मी आपल्या गावचे पाटील एवढ्या सुंदर रीतीने आपण बघतात. कृपया पूजा पाटील, पूजा आणि साई नारळ कोणाला लागला नाही पाहिजे, माग नारळ कोणाला लागला नाही पाहिजे. ग्रामस्थांचे हार्दिक स्वागत करतो आणि परत एकदा सांगतो, चौदा तारखेला आपला मोर्चा आहे. आपल्या प्रत्येक गावची अस्मिता आहे, प्रत्येक घरांचा प्रश्न आहे. सगळ्यांनी असंख्य सगळ्यांनी हजेरी लावायची आहे. कृपया सगळ्यांनी नऊ वाजता चौदा तारखेला गणेश मंदिराजवळ जमायचं आहे. तिथं गाडीची व्यवस्था आहे, प्रत्येक घरातून यायचं आहे. आपल्या गावच्या अस्मितेचा प्रश्न आहे, नाही तर आपली घरं पण राहणार नाहीत. अजूनपर्यंत आपली जुनी घरं सुद्धा आपल्या
इकडे बघा, इकडे बघा.
जय जय राम कृष्ण. देव जय देव रत्ना पतित भाला गौरी चंद्रकांती कामना पूर्ती जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर बंधना दास रामाचा वटवा आहे सदरा रखमाई दिशी दिव्य शोभा पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मालेखा चरणी वाहे भीमा उद्धारी जना. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राई जीवलगा. जय देव जय देव तुळशी माळा गळा कंठे वनकटी काशे पीतांबर हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल पार्वती पते हर हर महादेव सीताकांत स्मरण जय. होळी माते की, होळी माते की. सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणे देव.
ही सव्वाशे वर्षापूर्वीची ही पाचवी पिढी आहे आणि एक गाव एक होळी. मला वाटतं बेलापूर पट्टीमध्ये आमच्या ही एक गाव एक होळी संकल्पना कोपरखैरण्यामध्येच आम्ही हे करत असतो. आणि या होळीमध्ये आम्ही एक निर्धार केलेला आहे की चौदा तारखेला जो शेतकऱ्यांचं आंदोलन आहे त्या आंदोलनामध्ये ह्या गावातून तीन ते चार हजार लोक निघ-, निघण्याचा निर्धार ह्या होळीला साक्षीला ठेवून या ठिकाणी आम्ही केलेला आहे. सिडकोने जो चाळीस वर्ष आमच्यावर अन्याय केलेला आहे त्या अन्यायाला आता तरुणांनी हे नेतृत्व घेतल्यानं फार मोठी चीड निर्माण झालेली आहे आणि त्याच्यासाठी चौदा तारखेला संपूर्ण बेलापूर पट्टीतले किमान तीस ते चाळीस हजार, अ, युवक सिडकोवर धडक देणार आहेत आणि त्या ठिकाणी सा-, अमरण उपोषणासाठी बसणार आहेत. तुला सगळ्यांना माहीत आहे, गाव करेल तर राव काय करेल, म्हणून त्या हिशोबाने आम्ही दाखवू चौदा तारखेनंतर काय होणार आहे ते.
गावकऱ्यांना बोल.
गावकऱ्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे की चौदा तारखेला आपल्या अस्तित्वाच्या लढाईसाठी ही तरुणांनी खांद्यावर घेतली लढाई ही शेवटची लढाई आहे आणि ती पार पाडल्याशिवाय आम्ही क-, घरी येणार नाही, अशा प्रकारचं आवाहन त्या ठिकाणी केलेलं आहे.